संत बहिणाबाई या महाराष्ट्राच्या संत परंपरेतील एक तेजस्वी आणि आध्यात्मिक व्यक्तिमत्व होत्या. त्यांचा जन्म इसवी सन सोळाशे आठमध्ये सत्तूर या गावात झाला. त्या अगदी लहान वयापासूनच भक्ती मार्गाकडे वळल्या. त्यांच्या जीवनात अनेक अडचणी आणि बंधनं होती, पण त्यांनी कोणतीही तक्रार न करता भक्तिमार्ग स्वीकारला. संत तुकाराम हे त्यांचे गुरु होते आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली बहिणाबाईंचं जीवन घडत गेलं. एक सामान्य गृहिणी म्हणून संसार करत असताना त्यांनी आपल्या भक्तीला कधीही विसरले नाही. बहिणाबाई यांचं जीवन म्हणजे काम करत करत संसार चालवत भगवंताशी जिव्हाळ्याचं नातं जोडण्याचं जणू उदाहरण होतं. त्या माती चढवत असल्या तरी मनात विठोबा वसलेला असायचा. त्यांनी आपल्या साध्या सोप्या पण अत्यंत भावपूर्ण ओव्यांमधून संसारातील अनुभव, स्त्री जीवनातील वेदना आणि ईश्वरभक्तीचं दर्शन घडवलं. त्यांची कविता कोणत्याही अलंकारापेक्षा अधिक प्रभावी आहे, कारण ती अनुभवातून आलेली आणि हृदयातून उमटलेली आहे. बहिणाबाईंचं काव्य हे केवळ भक्तिपर नाही, तर ते स्त्रीच्या अंतरंगाची खरी भावना प्रकट करतं. त्यांच्या ओव्यांमधून एक संवेदनशील, विचारशील आणि जाणीवसंपन्न स्त्री व्यक्त होते. त्या देवाशी संवाद साधतात, त्याचा रागही करतात, पण प्रेमाने. त्यांनी विठोबाला आपला सखा, सोबती, आधार मानलं. त्यांची भक्ती कुठल्याही मोठ्या शब्दात नाही, तर ती त्यांचं संपूर्ण जीवन बनून राहिली होती. त्यांची कविता ही लोकांसाठी होती, अशी की जी कोणालाही समजू शकेल आणि त्यातून आत्मिक शांतता मिळेल. आजही संत बहिणाबाईंच्या ओव्या आपल्याला घराघरामध्ये ऐकायला मिळतात. त्यांच्या विचारांमधून साधेपणा, श्रद्धा आणि जगण्याची समज प्रकट होते. त्यांनी अध्यात्माला दैनंदिन जीवनाशी जोडून दाखवलं आणि म्हणूनच त्यांचं लेखन हे केवळ धार्मिक नाही, तर ते सामाजिक आणि मानवी मूल्यांचं प्रतीक बनलं आहे. संत बहिणाबाईंचं जीवन आणि साहित्य आजही प्रेरणादायी आहे आणि भक्तीचा मार्ग सगळ्यांसाठी खुला असल्याचं ते आपल्या आचरणातून त्या सांगत असतात.